हॅलो गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग मी आज बनवणार आहे तांदळाच्या भाकरी बनवणार आहे. तर यासाठी मी इथं ठेवलेली आहे कढाई. यामध्ये मी आता घालणार आहे पाणी. हे बघा, मी 2 ग्लास पाणी घालणार आहे यामध्ये. हे बघा, 1 ग्लास टाकलेला आहे आणि आता हे 1 ग्लास टाकलेला आहे. आता हे पाणी ना छान गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. छानपैकी मिक्स करायचं आहे. तर हे बघा, आता छानपैकी उकळी यायला ठेवू द्यायचं पाणी. उकळी येईपर्यंत आपण पीठ काढून घेऊ. हे बघा, पाणी अशा प्रकारे गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस कमी करायचा आहे. आता आपण यामध्ये तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आता आपण हलवून घेणार आहे. तुम्हाला जसं लागतं तसं तुम्ही पीठ यामध्ये घालू शकता. आता मला जास्त भाकरी बनवायची आहे म्हणून इथे मी जास्त घातलेलं आहे. हे बघा, गॅस आता मी थोडा फास्ट केलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं पूर्णपणे सुक्कं होईपर्यंत आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद करून घेऊया आपण. आता आपण हे मिक्स केलेलं आता छान थंड थंड होईपर्यंत ठेवून देऊया. थंड झालं की मग आणखीन आपण छानपैकी मळून घेऊया पीठ. तोपर्यंत आपण थंड करायला ठेवू. हे बघा, अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं पीठ आता छान थंड झालेलं आहे. आपण आता छान मळून घेऊया याला. हे बघा, अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे छान. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी नाही घालायचं आहे, हाताला उगं थोडं पाणी लावायचं आहे आणि छान मळून घ्यायचं आहे.
थोडं थोडंच पाणी लावायचं आहे हाताला, कारण की हाताला चिकटणार नाही. हे बघा, अशा प्रकारे हातालाच पाणी घ्यायचं आहे. जोपर्यंत हे सगळं एकदम मऊ मऊ लुसलुशीत होत नाही तोपर्यंत आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे छान आटा मळून घेतला नाही तरच भाकरी छान होतात, नाहीतर मग असे साईडने असे तुटल्यासारखे होतात. त्यामुळे आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं आता हे सगळं एकजीव झालेलं आहे आणि आता चिटकत पण नाही हाताला. अशा प्रकारे एकजीव होईपर्यंत, एकदम मुलायम होईपर्यंत आपल्याला छान हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, चिटकत पण नाही. मी ज्या कढाईमध्ये आटा बनवला होता त्यामध्येच पीठ मळते. हवं तर तुम्ही दुसऱ्या आपण प्लेटमध्ये काढून छान मळू शकता, पण मी जास्त भांडी नाही भरवत. हे बघा, बघा आता कसा छान आपला गोळा तयार होत आहे. हे बघा, यामध्ये अजिबात गाठी पण नाही आहेत. एकदम आता मऊ लुसलुशीत कापसासारखा आपला गोळा तयार झालेला आहे. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे आपला आता एकदम मुलायम, हे बघा किती छान आपला आटा आता तयार झालेला आहे. आता आपण थोडंसं यामध्ये तेल घालून आणखीन थोडंसं मळून घ्यायचं आहे.
तेल लावल्याच्या नंतर तर आणखीन सॉफ्ट आणि चिकटणार नाही हाताला. हे बघा, खूप छान याच्या भाकरी बनतात. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईबर करा. हे बघा, थोडा पण आपला आटा आता चिटकत नाहीये. हे बघा, बघताय ना तुम्ही, अशा प्रकारे छान मळून घ्यायचं आहे. तेल टाकलं ना तर आटा एकदम चिटकत नाही. आपण जर थापतो लाटतो तेव्हा चिटकणार नाही. हे बघा, किती छान आणि एकदम सॉफ्ट बनलेला आहे आपला आटा. आटा जर छान मळायला आला ना तरच भाकरी छान बनते, नाहीतर भाकरी पण छान बनणार नाही तुमची. तर आटा छानपैकी मळून घ्यायचा आहे. हे बघा, तर आपला आटा तयार झालेला आहे. आपण आता भाकरी बनवायला आता सुरुवात करूया. हे बघा, मी इतकं पीठ घेतलेलं आहे. आता हे छानपैकी आपल्याला असं तयार करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता आपण थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे अशा प्रकारे. जास्त नाही टाकायचं आहे, थोडंच टाकायचं आहे पीठ. आता मी बेलण्यानं बेलते आणि हातानं पण थापू शकता, पण बेलण्यानं ना आपल्याला जितकी पतली लाटता येईल ना तितकी पतली भाकरी करता येते, म्हणून मी बेलण्यानंच करते. चला तर मग अशा प्रकारे आपण बेलून घ्यायचं आहे. हे बघा, आपली भाकरी आता लाटून झालेली आहे. बघा, इतकी पतली बनवलेली आहे मी, चपातीसारखी. बघा, थोडी पण चिरलेली नाही आहे, साईडने पण इतकी छान आपल्याला लाटता येते. याच्याहून पण मोठी पण बनवता येते, पण आम्ही छोट्यात बनवतो. हे बघा, किती छान बनलेली आहे. चला तर मग तवा तापलेला आहे, आपण आता छान शेकून घेऊया. हे बघा, आपला तवा छान तापलेला आहे. आता आपण भाकरी टाकून घेऊया. अशा प्रकारे हलक्या हाताने टाकून घ्यायची आहे आणि पाणी लावायचं आहे थोडं. हे बघा, असं पाणी लावायचं. पाणी नाही लावलं तरी चालेल, पण मी लावते पाणी. हे बघा अशा प्रकारे. आणि भाकरी शेकताना गॅस थोडा फास्टच ठेवायचा आणि नंतर आपण कमी जास्त करून घ्यायचा, कारण की भाकरीला गॅस थोडं जास्त लागतं लवकर शेकण्यासाठी. आणि कमी पण करू शकता नंतर. तवा छान तपू द्यायचा, कारण की तव्याला चिकटणार नाही. हे बघा, आपण आता पलटी करून घेऊया. हे बघा किती मस्त भाकरी बनलेली आहे बघा आपली. खायला पण खूप छान लागते, एकदम मस्त. तुम्ही या भाकरीला तेल पण लावून बनवू शकता, पण मी तेल अगोदर पीठ मळताना थोडंसं लावलेलं आहे, आता पुन्हा नाही लावणार मी तेल. हे बघा एकदम मस्त बनते भाकरी. हे बघा अशा प्रकारे. हे बघा आपली भाकरी छान फुललेली आहे. हे बघा मस्त फुललेली आहे. हे बघा किती छान फुललेली आहे बघा आपली भाकरी. हे बघा, हे बघा अशा प्रकारे किती मस्त बनलेली आहे भाकरी. तुम्ही पण अशी नक्की बनवून बघा. हे बघा जास्त सेकायचं नाही, नाहीतर कडक होऊन जाते, कमीच शेकायचं आहे. आता मी बस झाला आता शेकून, आता मी काढून घेते भाकरी. हे बघा अशा प्रकारे थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. ह्या भाकरी खूप छान लागतात. चपाती खाऊन खाऊन कंटाळा कधी जर येत असेल तर नक्की बनवून बघा अशा भाकरी. एकदा जर खाल्ली तर पुन्हा पुन्हा करून खावं असं वाटते. आणि मी हे पीठ चक्कीवरूनच दळून आणते, विकतचं घ्यायचं नाही. विकतचं ते म्हणजे मिक्स असते ना, त्यामुळे भाकरी चांगली बनणार नाही. असंच दळून आणायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आपण आता पलटी करून घेणार आहोत.
हे बघा आपली भाकरी किती छान फुललेली आहे. हे बघा किती मस्त फुललेली आहे आपली भाकरी. तुम्ही पण अशी नक्की बनवून बघा. हे बघा किती मस्त फुललेली आहे आपली भाकरी. हे बघा. तर व्हिडिओला आवडलं तर लाईक करा आणि सबस्क्रायबर नक्की करा. हे बघा असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हे बघा आपली किती मस्त भाकरी फुललेली आहे. चला तर मग सर्व करून दाखवते.